कुटुंबकर्ता पुरुष घर आणि कुटुंब सावरण्यासाठी घराबाहेर पडतो. तो स्वतःचा स्वाभिमान बाजूला ठेवतो आणि मनाविरुद्धच्या गोष्टींशी तडजोड करत राहतो. चार चौघांमध्ये असताना इतरांची मर्जी सांभाळतो. त्याला न पटणाऱ्या गोष्टीही तो मान्य करतो. कोणाचे तरी काम पडेल या विचाराने तो इतरांचे मन राखतो. ताण आणि उपद्रव सहन करतो. मदतीची याचना करताना अनेकांचा नकारही झेलतो. कोणी केलेली कुचेष्टा सहन करतो. असे वास्तव डॉक्टर मनोहर सुरवाडे यांनी अपमानित बाप या कवितेत प्रभावीपणे मांडले आहे. ऐकूया कविता अपमानित बाप. बाप सकाळी उठतो, त्याचा तो चहा करून पितो. कधी कधी आईसाठी एक कप पाणी वाढवतो. बाप सकाळी उठतो, त्याचा तो चहा करून पितो. कधी कधी आईसाठी एक कप पाणी वाढवतो. गाडी काढतो, मुलांना शाळेत सोडतो. उशीर झाला म्हणून गुरुजी बापाला वॉर्निंग देतो. बाप खाली मान घालून ऐकून घेतो. गाडी काढतो, मुलांना शाळेत सोडतो. उशीर झाला म्हणून गुरुजी बापाला वॉर्निंग देतो. बाप खाली मान घालून ऐकून घेतो. घाईघाईने बाप तयारी करतो, ऑफिसला जातो. डबा झालेला नसतो. आजच्या दिवस बाहेर नाश्ता करून घ्याल? आईच्या बोलण्याला मुकसंमती देतो. घाईघाईनेच बाप तयारी करतो, ऑफिसला जातो. डबा झालेला नसतो. आजच्या दिवस बाहेर नाश्ता करून घ्याल? आईच्या बोलण्याला मुकसंमती देतो. आज माझा उपवास आहे, येताना भाजीपाला आणाल? हिरमुसलेला बाप बिचारा ओके म्हणून घेतो ऐकून. आज माझा उपवास आहे, येताना भाजीपाला आणाल? हिरमुसलेला बाप बिचारा ओके म्हणून घेतो ऐकून. लगबगीने जातो तरी उशीर होतो. त्याला पाहून साहेब रागावतो. बाप खाली मान घालून त्याच्या कामाला लागतो. लगबगीने जातो तरी उशीर होतो. त्याला पाहून साहेब रागावतो. बाप खाली मान घालून त्याच्या कामाला लागतो. टेबलावरच्या फायली उगीच चाळतो. कागदावरच्या अक्षरांचे अर्थ लावतो. डोकं बधीर होत जातं आणि त्याला सारं बकवास वाटतं. टेबलावरच्या फायली उगाच चाळतो. कागदावरच्या अक्षरांचे अर्थ लावतो. डोकं बधीर होत जातं आणि त्याला सारं बकवास वाटतं. डोकं थिजल्यासारखं वाटलं म्हणून सहकाऱ्यासोबत कॅन्टीनला जातो. चहा पिता पिता बापाच्या डोक्यात मुलांच्या शिक्षण फीचा विचार येतो. डोकं थिजल्यासारखं वाटलं म्हणून सहकाऱ्यासोबत कॅन्टीनला जातो. चहा पिता पिता बापाच्या डोक्यात मुलांच्या शिक्षण फीचा विचार येतो.
विषय काढावा कसा म्हणून त्याच्या डोक्याला ताण येतो. 5-1 हजार देशील का यार? बाप कसा तरी हळूच विचारतो. विषय काढावा कसा म्हणून त्याच्या डोक्याला ताण येतो. 5-1 हजार देशील का यार? बाप कसा तरी हळूच विचारतो. काय रे नेहमीच तुझं भिकारपण? सहकार्याचं बोलणं ऐकून बापाला आठवतं स्मशान. नकोस वाटतं परत घरी जाणं. काय रे नेहमीच तुझं भिकारपण? सहकार्याचं बोलणं ऐकून बापाला आठवतं स्मशान. नकोस वाटतं परत घरी जाणं. धन्यवाद.